राधा मीरा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने दहागाव करंबेली येथे आरोग्य तपासणी शिबीर छत्री आणि रेनकोटचे मोफत वाटप कालापूर तालुक्याचे शेवटचे टोक असलेल्या दहागाव करंबेली येथे राधा मीरा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आज छत्तीसशी विभागातील युवा नेतृत्व रोहित विचारी यांच्या माध्यमातून खरिवली ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी तसेच उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते यावेळी आलेल्या पाचशेहून अधिक नागरिकांच्या आरोग्याची तपासणी राधा मिराज चॅरिटेबल ट्रस्टच्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून करण्यात आली यावेळी ज्यांना उपचाराची गरज होती त्या नागरिकांना मोफत औषधे देण्यात आली तर काही रुग्णांना पुढील उपचारासाठी मार्गदर्शन करण्यात बर, आले त्याचबरोबर आलेल्या सर्व महिलांना छत्री आणि पुरुषांना रेनकोटचे वाटप करण्यात आले असून ट्रस्टच्या वतीने आलेल्या सर्व नागरिकांसाठी स्नेहभोजनाची सोय करण्यात आली होती अतिशय ग्रामीण भाग असलेल्या येथील नागरिकांना आजारी झाल्यास आपल्या उपचारासाठी कित्येक किलोमीटर दूर जाऊन उपचार करून घ्यावे लागतात मात्र आता आलेल्या डॉक्टरांनी मोफत तपासणी करीत औषधही मोफत दिल्याने परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले तर या आरोग्य शिबिराचे आयोजन करणारे करबेली गावातील तसेच खालापूर तालुक्याचे युवा नेतृत्व रोहित विचारे यांचे सर्वजण कौतुक करीत होते भविष्यात असेच शिबिर माझ्या परिसरातील नागरिकांसाठी राबवणार असून आयुष्यभर जनतेची सेवा करणार असे यावेळी रोहित विचारेने प्रतिनिधींशी बोलताना वक्तव्य केले यावेळी किरण पाटील अमित जगताप निखिल पाटील चंद्रकांत विचारे रोहित पाटील अहमद खोत सचिन परबलकर प्रवीण मुंडे सागर भोईकोट विकी महाडिक राकेश गायकर रामदास पाळांडे निलेश दिगे यांसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते आज या ठिकाणी मेहदा साहेब यांच्या ट्रस्टच्या माध्यमातून आरोग्य शिबिराचं मोफत चेकअप त्याच पद्धतीमध्ये ज्या ज्या रुग्णांना आवश्यक त्या उपचार करायला लागतील त्या सगळ्या गोष्टी मोफत त्या ठिकाणी केल्या जाणार आहेत त्याच पद्धतीमध्ये आता पावसाळा आहे त्या अनुषंगाने महिलांसाठी छत्री वाटप व पुरुषांसाठी रेल्वे वाटप या ठिकाणी राधा मेहरा ट्रस्ट यांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे तसेच या शिबिरामध्ये खरिवली ग्रामपंचायतीमधील गोव्या असेल गोठिवली असेल खरिवली असेल आणि करमेळी ठाकूवडी असेल या ठिकाणच्या सगळ्या नागरिकांनी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी सहभाग घेतला होता आणि आज आपण बघत असाल या ठिकाणी अनेक लोकांनी आरोग्य शिबिराचा लाभ असेल किंवा इतर गोष्टीचा लाभ असेल तो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घेतलेला आहे त्याच पद्धतीमध्ये या ट्रस्टच्या वतीने लोकांना मोफत भोजन सुद्धा त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे आम्ही व्यंकोज छत्री आरुष्य चवीर यांच्यावर जेवढे वाटतं कार्यक्रम केला स्वयंडी गावामध्ये आम्हाला एक हजार लोकांचं चार्जेट देण्यात आलं होतं की आमच्याकडे एक हजार लोक आहेत आदिवासी भागातील आदिवासभा वाटत कार्यक्रम पंचायत दिनाद्वारे रा आम्ही प्रत्येकी राबवत असतो असे प्रत्येकाचे कार्यक्रम आम्ही आमची आपली भरजून येणार असतात आमच्याकडे भंड्रावाडा येते आमची चर्च आहे इथे आम्ही तीन टँकर आहेत ते आम्ही आदिवासी भागामध्ये त्यांना पाणी पोहोच आम्ही टँकरद्वारे पाणी देतो आहे आमच्याकडे सहा डॉक्टर आहेत प्रत्येक आठवड्यान डिक्चर आम्ही केले जातात आमच्याकडे दररोज दोन हजार लोकांचं जेवण बनलं जात आहे ते जेणेकरून जे काही आदिवासी भागातील लोकं असतील किंवा त्याचा दोन टायमाचं असे काही भाग आहे पण दोन टाईमात जेवण मिळत नाही ते आम्ही त्यांना देण्याचं काम करत असतो म्हणजे आम्ही कसं कार्यक्रम आम्ही राबवतोय जे ब्लँकेट असेल प्रत्येक वेळी महोत्सवाचा आम्ही कार्यक्रम करत जातो